ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. चिपळे येथील नवीन पुलाच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. नुकत्याच या पुलाच्या कामाचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले होते. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून चार दिवसापासून या पुलाच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. एक वर्षभरात हे काम पूर्ण होणार आहे. चिपळे येथील पुलाला जवळपास अठ्ठेचाळीस वर्ष होऊन गेली आहेत. त्यामुळे हा पूल धोकादायक झाला होता. पुलाचे आयुष्यमान संपत आल्याने या ठिकाणी नवीन पूल बांधण्याची मागणी करण्यात आली होती. चिपळे येथे असलेल्या जुन्या पुलाशेजारी नवीन पुलाच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. दहा कोटी रुपयांचे हे काम असून त्याचा ठेका टी आय पी एल कंपनीला मिळालेला आहे. बारा मीटर रुंदीचे पूल असून पुलाच्या दोन्ही बाजूला पादचाऱ्यांना जाण्या येण्यासाठी फुटपाथ असणार आहे. साठ मीटर लांबीचा नवीन मोठा पूल येथे होणार असल्याने नागरिक आनंदात आहेत. पनवेल तालुक्यात नैना कॉरिडॉर, मेट्रो यासारखे अनेक प्रोजेक्ट आलेले आहेत. भविष्यात देखील अनेक प्रोजेक्ट या ठिकाणी उभे राहणार आहेत. सुकापूर, आकुर्ली, नेरे, वाजे परिसरात मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढलेली आहे. इमारतींचे जाळे तयार होत असल्याने नागरिकांची वस्ती देखील वाढू लागली आहे. परिसरात जाण्यासाठी लागणारा चिपळे येथील पूल एकोणीसशे पंच्याहत्तर साली बांधण्यात आला. त्याचे आयुष्यमान पन्नास वर्षे असल्याने व सद्यस्थितीत या पुलाला अठ्ठेचाळीस वर्षे पूर्ण झालेली आहेत. हा पूल धोकादायक झाला आहे. सध्याच्या चिपळे पुलावरून मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. पनवेल तालुक्यातील गाढी नदीवर बांधण्यात आलेल्या पुलाला दोन हजार पाचमध्ये आलेल्या पुराचा मोठा तडाखा बसला होता. या पुरामुळे पुलाचे मोठे नुकसान झाले होते. या चिपळे पुलावरून नेरे, चिपळे, वाजे, गाडेश्वर, धोदाणी, मालडुंगे या परिसरात जाण्यासाठी उपयोग केला जातो. या पुलाच्या खालील बांधकामाचे स्टील उघडे पडले असून ते गंजू लागले आहेत. त्यामुळे नवीन पुलाचे काम सुरू झाल्याने प्रवासी व नागरिक आनंदित झाले आहेत. वर्षभरात हा नवीन पूल बांधून तयार होणार आहे. दहा कोटी रुपयांचे हे काम असून त्याचा ठेका टी आय पी एल कंपनीला मिळालेला आहे. बारा मीटर रुंदीचे पूल असून पुलाच्या दोन्ही बाजूला पादचाऱ्यांना जाण्या येण्यासाठी फुटपाथ असणार आहे. साठ मीटर लांबीचा नवीन मोठा पूल येथे होणार असल्याने नागरिक व प्रवासी आनंदित आहेत.